या गावामध्ये खुनेश्वर गावातले सर्व मान्यवर, जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार माननीय संतोष सुरेश पाटील, तसेच शिरापूर सो पंचायत समितीच्या उमेदवार सायली सचिन चव्हाण या दोघांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज जमलेल्या तमाम बंधू भगिनींना माझा जय महाराष्ट्र करून आज आत्ता सचिननं सांगितलं अण्णाचं की डी पीचं तीन डी पी दिले, हे डी पी तर देतीलच, पण तुम्ही कधीतरी नरखेडला जर गेला, अण्णाचा एक स्वभाव असा आहे, जेवढ्या लोकांना अनुभव आलेला आहे, आज तुम्ही नरखेडला जर कधी गेला तर तीस कोटीचं भोगावती नदीवर मोठं बॅरेजचं काम चालू आहे, तसेच मोठा हायवे हायवेसारखा रस्ता मोठा चालू आहे, तो रस्ता तुमच्या इथूनच असा इकडं नांदरला जाणारा मोठा रस्ता. सांगायचं एवढंच आहे, अण्णा अगोदर काम करतेत, अगोदर काम केले, काही लोक नुसते अगोदर निवडणुकीला उभरतेत आणि नंतर काम करतेत, पण अण्णांनी अगोदर कामं केलेत. प्रत्येक गावात पंधरा पंधरा वीस वीस लाखाची कामं दिलीत. माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या खुनेश्वरमध्ये पण पंचवीस ते तीस लाखाच्या प्रमाणात दिलेत, अगोदरच दिलेत, निवडणुकीच्या अगोदर. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की काम करणारी माणसं बघा, पक्ष गट तट हे बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकजुटीनं एक दिलानं संतोष अण्णा यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, तसेच सायली सचिन चव्हाण यांचं चिन्ह आहे घड्याळ, या दोघांच्याही चिन्हापुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजयी कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आपले जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार माननीय संतोष अण्णा यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. पहिल्यांदा सगळ्याला जय महाराष्ट्र. मी आता प्रॉपर शिवसैनिक आहे. नमस्कार. आज आपण खुनेश्वर गावामध्ये सर्व ग्रामदैवताचे दर्शन घेऊन, सर्व ग्रामस्थाचं दर्शन घेऊन हनुमंताच्या मंदिरामध्ये मी तुमच्याशी संवाद साधतोय. मी नरखेड जिल्हा परिषद गटाचा शिवसेनेचा अधिकृत उमेदवार संतोष सुरेश पाटील व आमच्या पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार राष्ट्रवादीच्या सायलीताई चव्हाण ह्यांच्या प्रचारासंदर्भात आज आपल्या ठिकाणी तुमच्यासमोर मत माझं मांडण्यासाठी या ठिकाणी आलोय. परत सभेसाठी अजून एकदा येणारच आहे. मला आता सांगितलं आमच्या परवा एकदा आलतो आपण, अजून एकदा आलतो. ही कारण तुमच्यावर सारखं सारखं खुनेश्वर येण्याची गरज आहे, कारण खुनेश्वर ही स्वर्गीय शहाजीराव पाटलाला मानणारं गाव आहे.
खुनेश्वर ही स्वर्गीय शहाजीराव पाटलाला गाव मानणारं गाव आहे. बंधूंनो, ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीपुरती मर्यादित निवडणूक नाहीये. ही निवडणूक आपल्या नरखेड परिसराचं, नरखेड भागाचं, मोहोळ तालुक्याचं भाग्य बदलणारी निवडणूक आहे. मोहोळ तालुक्याचा नवीन नेता निवडणारी निवडणूक आहे. मोहोळ तालुक्यात नरखेड भागाचं शहाजीराव पाटलानंतरचं मेलेलं नेतृत्व पुन्हा जिवंत करायची निवडणूक आहे. आज आता आमच्या सांगितलं की तीन डीपी दिले, ही दिले, हे हे माझं काम आहे. मी तुमच्याकडे मतं मागतो म्हणजे तुमचं काम करणं हा माझा अधिकार आहे, माझं कर्तव्य समजतो, माझं कर्तव्य समजतो. भाऊ नेहमी म्हणतात आमच्या गावाला डीपी नाही, पाणी पुरवठ्याचा डीपीचा प्रॉब्लेम आहे, सगळं प्रॉब्लेम आहे. मी थांबा, सगळं भाऊ सगळं व्यवस्थित होणार आहे, काळजी करू नका. एक दिवस रावणाचा स्वमृत्यू झाला, ह्या राक्षसाचा मृत्यू व्हायला किती दिवस लागणार आहे? काळजी करू नका, फक्त वेळ कठीण आहे. प्रत्येक वेळेस आपली परीक्षा बघितली जाते, आज पण आपली परीक्षा बघितली जाते. मी पण ठाम सांगतो, एक लक्षात घ्या की जिल्हा परिषदला आपल्याला धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे आणि खाली पंचायत समितीला आपल्याला घड्याळ चिन्हावर मतदान करायचं आहे. भले कुठलेही चिन्ह समोर आले तरी पण आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी काही लोकांनी बऱ्याच खेळ खेळण्याचा प्रयत्न केला. मी आज आवर्जून या ठिकाणी बोलण्यासाठी आलोय. मी प्रचंड तीन चार दिवस या ह्यांच्या सगळ्या दबावात आहे. काय आहे माझ्यावरती इतकं षडयंत्र आहे, काही करून हा संतोष पाटीलला कसं कन्फ्यूज केलं पाहिजे, ह्याला पराभूत करू शकत नाही. षडयंत्र केलं जातं संतोष पाटला विरोधात. माझ्या विरोधात माझा फॉर्म बाद होण्यासाठी षडयंत्र केलं. फॉर्म माझा मंजूर झाल्यानंतर माझ्यामध्ये माझ्यामध्ये धनुष्यबाण घालण्याचा प्रयत्न केला. ही षडयंत्र आहे, परंतु असल्या कुठल्याही षडयंत्राला आम्ही बळी पडणार नाही. हे नरखेड नरखेड जिल्हा परिषद गटा आमचे बंधू उमेश उमेश पाटलाचा मतदारसंघ आहे, तो राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष आहे. त्यामुळे आज सुरेश भाऊनी उमेशचं नेतृत्व करण्यासाठी उमेशचं प्रतिबिंब म्हणून आज राष्ट्रवादीचा चिन्ह या ठिकाणी घेऊन खुनेश्वर जिल्हा पंचायत समिती गटामधून आपल्याला सायलीताईला प्रचंड मताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. संतोष अण्णाला आपल्याला शिवसेना चिन्हावर निवडून द्यायचं आहे. बंधूंनो, मला खूप काय बोलायचं आहे, खूप सांगायचं आहे. आपण खूप कामं केलेत, आपण सीना भागाचे जोड कालवा केलाय, आपण एकशे बत्तीस टीव्हीचा आज ह्यांनी सांगितलं, भाऊनी बंधूंनी सांगितलं की डीपीचा प्रॉब्लेम आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे. आपण एकशे बत्तीस केवीचं मोठं सबस्टेशन या नरखेडमध्ये आणतोय. हे मसल्यामध्ये कुठं जागा बघेल फायनल होईल त्या ठिकाणी येईल. ज्यावेळेस हे सबस्टेशन येईल त्यावेळेस आपल्या भागामध्ये लोड शेडिंग, लाईट, डीपी असे कुठलेही प्रश्न भविष्यामध्ये राहणार नाही. बंधूंनो, एकशे बत्तीस आज ग्रामीण भागातल्या लोकांना एकशे बत्तीस डीपी म्हणजे केवी म्हणजे काय तर मोठं सबस्टेशन आहे. पहिले बारकी बारकी होती, मोहोळला पण लांबोटीला जेवढं असते ना तेवढं मोठं सबस्टेशन आता आपल्या नरखेड भागात येतंय. ते जर झाल्यानंतर ह्या चाळीस पन्नास गावामध्ये लाईटचा, डीम लाईट येणं, डीपी जळणं असे कुठलेही प्रॉब्लेम भविष्यामध्ये होणार नाही. म्हणून मी आपल्या गावठी भाषेत सांगतो की मोठ्या प्रकारचा जे बारका डीपी असतो, बा-, बारकं सबस्टेशन आहे, त्याच्याऐवजी फार मोठं सबस्टेशन आपल्याला नारायण राणे साहेबांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आपल्याला मंजूर करून दिलंय. आपल्याला ह्या भागाच्या लोकांनी नारायण राणे साहेबांचे उपकार कधी विसरता कामा नये. नारायण राणेमुळं आपल्या ह्या भागाचा विकास होतोय, आपल्या ह्या भागाचा मी त्यांच्या, त्यांच्या आशीर्वादामुळे हे काम सगळं करू शकतो. म्हणून मी आज धनुष्यबाणा चिन्हावरती उभा आहे. भविष्यामध्ये आपल्याला खूप कामं करायची आहेत, रस्त्याची कामं करायची आहेत. आज काही इथले गावातले तुमचे विरोधक सांगतात मी ह्यांना रस्ता मंजूर केलाय, हे झालाच नाही, कागदावरच आहे, असं अजिबात होणार नाही. खुनेश्वर मधले भाऊनी जेवढे सगळे रस्ते सांगितलेत त्यातले पाच सांगितले होते, त्यातले दोन दिलेत, बाकीचे तीन शिल्लक आहेत. माझ्याकडे पण आज डीपीडीसीचा दीड कोटी फंड शिल्लक आहे. उद्या येऊन हे विरोधक सांगतील ह्यांचा फंड नाही, काय नाही, काय नाही, परंतु नारायण राणे चेला आहे, काय कुणाच्या अशा घशातनं काढायची ताकद माझी आहे. त्यामुळे फंड त्या गावाला पाहिजे तेवढा कमी पडू देणार नाही. संतोष पाटील उमेश पाटलाची जोडी आहे हे लक्षात ठेवा. खुनेश्वरचा आशीर्वाद, खुनेश्वर गावातून शंभर टक्के मतदान. खुनेश्वर गावातल्या सगळ्या लोकांना सांगतो, गट तट हा सगळा विषय सोडा, गट कुठल्याच गटात तटात जर आपण विकासाची कास, कास धरूया. स्वर्गीय शहाजीराव पाटलानंतर पुन्हा एकदा आपल्या भागाचं नेतृत्व तयार होत आहे, या नेतृत्वाला आशीर्वाद देण्यासाठी ह्या खुनेश्वर जनतेने आमच्या पाठीशी उभं राहावं एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
असू द्या आणि भरभूर मताने दोन्ही उमेदवार विजय करा, हेच माझी विनंती आहे.
आज या कार्यक्रमासाठी खुनेश्वर गावातले सर्व ग्रामस्थ, जिल्हा परिषद उमेदवार, पंचायत समिती उमेदवार व सर्व ग्रामस्थ हजर राहिल्याबद्दल सर्वांचा आभार मानून कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
त्यांना दोन गोष्ट.